उन्नाव जिल्ह्यातील आसिवान पोलीस स्टेशन हद्दीतील कायमपूर निंबरवाडा येथे ही घटना घडली. येथे राहणारा सोनू हा मजुरीचे काम करतो. सोनूची पत्नी रोशनीने आठवड्याभरापूर्वी एका मुलीला जन्म दिला. या सात दिवसांच्या मुलीने काय गुन्हा केला होता? तिने अजून आईला ओळखले नव्हते, पण आईने तिच्यासोबत केले भयानक. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. सोनू याची पत्नी हिला तिसरी मुलगी झाली याचा राग तिच्या डोक्यात होता. शुक्रवार आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास पत्नी रोशनीने मुलीला जळत्या चुलीत फेकून दिले. त्यामुळे मुलगी गंभीररित्या भाजली. त्यानंतर मोठी मुलगी खुशी हिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून वडील सोनू घरात गेले आणि मुलीला जळत्या चुलीत पाहून आश्चर्यचकित झाले. सोनूने मुलीला उचलून मियागंज सी एच सीमध्ये नेले. तेथे प्राथमिक उपचारानंतर तिची प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी तिला लखनौच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रेफर केले. या घटनेनंतर जन्मदाता आईने आपल्या मुलीसोबत एवढी क्रूर वागणूक दिल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी आहे. या घटनेशी संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून तो पाहून सर्वांनाच धक्का बसला आहे. अनेक जण यावरती संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.